जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, काल छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचेचाळीसावी पुण्यतिथी रायगडावर साजरी करण्यात आली आणि त्या अनुषंगानं भारताचे गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, भरत गोगावले, सुनील तटकरे, छत्रपती उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले आदी सर्व काही मंत्रिमंडळ रायगडावर उपस्थित होतं. पण हेतू पुरस्पर ज्या रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष असणारे राजे छत्रपती संभाजी भोसले यांना मात्र या कार्यक्रमाचं निमंत्रण नव्हतं. असो, काही राजकारण असेल कदाचित, पण तिथं एकनाथभाई शिंदेंनी भाषण केलं, Devendra फडणवीसांनी भाषण केलं आणि आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनीसुद्धा भाषण केलं. त्यांच्या भाषणामध्ये Devendra फडणवीसांनी सांगितलं की अमितभाई शहा एक गृहमंत्री म्हणून रायगडावर आले नाहीत, तर ते एक अभ्यासक, लेखक आणि संशोधक आणि छत्रपतीचे सेवक या भूमिकेमध्ये छत्रपतींना नमन करण्यासाठी तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त रायगडावर आले आहेत. ठीक आहे, आलेही असतील, कारण छत्रपतीचा इतिहास कुणीही वाचावा, अवलोकन करावं, त्याचं संशोधन करावं यात दुमत नाही आहे. आणि छत्रपतीची सेवाही करावी, छत्रपतीच्या चरणी नमनही करावं याबद्दल आमचा आक्षेप नाही. त्यानंतर उदयनराजेंनी आपल्या भाषणामध्ये काही मुद्दे मांडले की शिवछत्रपतींचा, माँसाहेब जिजाऊंचा, धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंचा अपमान करणाऱ्या व्यक्तींवर अदखलपात्र गुन्हा दाखल करावा आणि त्यांना किमान दहा वर्षाची शिक्षा व्हावी. याला प्रतिउत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी सांगितलं की छत्रपतींचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून लोटून दिलं पाहिजे, पण आपण लोकशाहीत आहोत, लोकशाहीनुरूप काही नियम पाळावे लागतात. तेव्हा प्रश्न विचारावासा वाटतो मुख्यमंत्र्यांना या राज्याचे सुसंस् सुसंस्कृत असे असणारे पूर्वीचे तडीपार आणि आताचे गृहमंत्री अमितभाई शहा यांना खरंच छत्रपतींचा एकेरी उल्लेख करण्याचा अधिकार आहे का? त्यांना महाराष्ट्रातर्फे तुम्ही अभय देत आहात का? हा गुन्हा नाही का? हा छत्रपतींचा अपमान नाही का? अमितभाई शहा यांच्या भाषणामध्ये चार वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवाजी असा एकेरी उल्लेख करण्यात आला. शिवाजीने ए किया, शिवाजीने ओ किया, शिवाजीने भगवा लहराया, असं चार वेळा एकेरी शब्दात अमित शहा यांनी उल्लेख केला. आणि यापूर्वीसुद्धा शिवछत्रपतींच्या पुतळ्याची जी विटंबना झाली, जो पुतळा मालवणला पडला, त्यानंतर आग्र्याच्या सुटकेबद्दल शिवछत्रपतींनी लाच देऊन सुटका करून घेतली, हा सोलापूरकरचा आरोप. आणि प्रशांत कोरडकरनं तर इतिहास संशोधक असणाऱ्या इंद्रजित सावंतांना खुनाची धमकी देऊन माँसाहेब जिजाऊंचा, छत्रपती संभाजी महाराजांचा आणि छत्रपती शिवरायांचा अपमान केला. आणि त्यानंतर यापूर्वीचे राज्यपाल कोश्यारी यांनीही छत्रपतींचा अपमान केलेला आहे. आणि त्यात भर म्हणून की काय, काल रायगडावर येऊन आपल्या शिवछत्रपतींचा अमित शहा यांनी एकेरीत उल्लेख केला आणि तेवढा असताना सुद्धा संपूर्ण मंत्रिमंडळ तिथं खाली मान घालून ऐकत होतं, माना डोलवत होते. त्यावेळेस मला किस्सा आठवला महाभारतातल्या द्रौपदी वस्त्रहरणाचा. ज्यावेळेस तो द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेस एवढे शूरवीर मानणारे पांडव खाली माना घालून बसले होते. तीच अवस्था काल रायगडावर झाली. त्यात आणखी एक भर म्हणून की काय, मागील बरेच दिवसापासून महाराष्ट्रामध्ये औरंग्याच्या कबरीवरून वादंग पेटला आहे आणि ते प्रामुख्यानं मुद्दा भारतीय जनता पक्षाने उकरून काढलेला आहे. आपल्याला कोण्या पक्षावर, कोण्या नेत्यावर वैयक्तिक बोलायचं नाही आहे किंवा हेतुपुरस्पर त्यांच्यावर टीकाही करायची नाही आहे. जे सत्य असेल त्याला सत्य म्हणायचं, जे चूक असेल त्याला चूक म्हणायचं. पण हा मुद्दा उपस्थित करून औरंगजेबाची कबर खोदण्या इथपर्यंत त्यांनी वक्तव्य केली आणि त्याचे परिणाम नागपुरात उसळलेली दंगल असेल, गाड्या पेटविणं असेल, डोकी फोडणं असेल आणि त्यामध्ये सर्वसाधारण माणसांवर गुन्हे दाखल करणं असेल, ह्या सगळी गोष्टी झाल्यानंतर अमित शहा यांनी त्या कबरीचा उल्लेख, त्या थडग्याचा उल्लेख समाधी असा केला. यावरून अमित शहा किती विचारवंत आणि किती सुसंस्कृत असतील याचा अंदाज येतो. समाधी कुणाची असते? समाधी संतांची असते, समाधी पुण्यवंतांची असते, समाधी राजा महाराजांची, त्यांच्या कर्तव्य दक्षतेची समाधी असते. औरंग्याची समाधी म्हणून अमित शहांना काय साधायचं, कुठल्या दिशेनं राजकारण न्यायचं? ती समाधी नाही, त्याला थडगं म्हणा, कबर म्हणा. यावेळेस खुद्द Devendra फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनीही माना डोलावल्या. तुम्ही आक्षेप घ्यायला हवा नव्हता की गृहमंत्री साहेब समाधी म्हणू नका. समाधी आहे ज्ञानेश्वराची, समाधी आहे तुकाराम महाराजाची, समाधी आहे छत्रपतींची. ही कबर आहे, हे थडगं आहे. पण आक्षेप घेण्याची एवढी हिंमत यांच्यामध्ये, या लाचारीमध्ये नाही. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शिवप्रेमीमध्ये जो संताप उसळलाय, जी चीड निर्माण झाली, याचं काय? आणि अमित शहा यांना जर खरंच छत्रपतींचा अभ्यास करायचा असेल, त्यांना नमन करायचं असेल, तर त्यांनी एकेरी उल्लेख करावा का? आणि आपल्या भाषणातून राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री छत्रपतींचा, युगपुरुषांचा अपमान करणाऱ्यांना जर रायगडावरून कडेलोट करणार असतील किंवा लोटून दिले पाहिजे असे म्हणणार असतील, तर खरंच त्यांनी ही तत्परता राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर, आपटे आणि आता विद्यमान देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याबाबत दाखवली पाहिजे. तरच तुमच्या ओठात एक आणि पोटात एक काय आहे हे जनतेला कळेल. कारण हे प्रकरण मुळात तुम्ही अमित शहांनी टिळकापर्यंत नेऊन जोडलं, कारण हा कालचा कार्यक्रम हा संघाच्याच काही मंडळींनी आयोजित केलेला होता आणि आपल्याला संघाची जवळीक साधायची या हेतूनं त्यांनी वारंवार टिळकांचा उल्लेख केला.
आमची हरकत नाही उल्लेख करायला, पण किमान आमच्या छत्रपतींचा अपमान एकेरीमध्ये करायला नको होता. मित्रो, तुम्हास काय वाटते? जर हा व्हिडिओ पाटला पटला तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आपल्या आठवणी कमेंटमध्ये जरूर कळवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ करण्यासाठी ते आम्हाला मार्गदर्शक ठरतील. तुर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.